राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आजचा हा संध्याकाळचा आपला व्हिडिओ बनवण्याचा खास मुद्दा असा आहे की आता त्याच्या आधी एक सांगतो की तुम्ही म्हणता नानी कुठे आहे, तर तिनं आताच गवत घेतलं आणि ती गवत नेऊन टाकायला गेली. मग मी तोपर्यंत म्हणलं एक व्हिडिओ करून घ्यावा, कारण व्हिडिओ तसा महिलांशी संबंधित आहे आणि आपल्या ह्या चॅनलवरती संध्याकाळच्या व्हिडिओला खूप माझ्या ताई असतात व्हिडिओ बघण्यासाठी, तर त्यांच्यासाठी एक बातमी द्यायची होती आणि ती बातमी अशी होती का त्याच्यासाठी मला खास व्हिडिओ बनावा लागला. आणि आपल्या सगळ्या ताईंसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे का मी बसतोच कुठंतरी आहे ना, पाय काय दमधरी ना. तर ती बातमी अशी आहे की काल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक योजना चालू करेली आणि ती योजना अशी आहे का उभा थांब, ती योजना अशी आहे, ती काय उभं राहीना गड्या, थांबा एक मिनिट, अडचणी जाणून घ्या आमच्या पण आपल्याकडे काही स्टँड आहे का. तर ती योजना अशी आहे, लाडकी बहिण योजना. तर त्या योजनेसाठी ज्या महिला आपल्या आया बहिणी पात्र होत्या त्यांना महिन्याला दीड हजार रुपये सरकार देणार आहे. याच्या आधी पण पी एम किसान योजना अशा योजना शेतकऱ्यासाठी वगैरे वगैरे चालू होत्या. आता त्याच्यातले किती शेतकऱ्यांना ते पैसे भेटत होते काय होते तो भाग गौण आहे, पण आता ही जी योजना चालू झालेली आहे ही महिलांसाठी एकदम महत्त्वाची अशी योजना आहे. याच्या आधी पण सरकारने महिलांसाठी बसमध्ये अर्ध तिकीट ही योजना लागू केली होती, तर ती योजना भरपूर फायदेशीर झाली. हां, मग त्याचा फायदा बऱ्याच महिलांनी घेतला. तर आता ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचा पण फायदा बऱ्याच आपल्या आया बहिणींनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आता याच्यात अजून लई वडी आहेत, तुम्हाला समजतं ना. हवा सरकार कोणतीही गोष्ट सहजासहजी कधीच देत नाही, त्याच्या मागं लय काट्या कुट्यातून जावं लागतं, क्वार कुपटी कुपटी न पळावं लागतं, बरोबर आहे की नाही. पण तरीही ही योजना त्याच्यासाठी जे काही कागदपत्र लागतात ते लवकरात लवकर तुम्ही देऊन टाका. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं दोन अटी महत्त्वाच्या आहेत त्याच्यात. सगळ्यात पहिली तीन आहेत अशा.
आता एक आट सांगितली तर तुम्ही हसायला लागता का ती आट अशी आहे त्याच्यात, म्हणजे मी वाचलं त्याच्यात तुम्ही महिला असल्या पाहिजे. महिला असल्याशिवाय महिलाचे लाडकी बहीण योजनाचा लाभ घेणार आहे का? पण असं होते सरकार आहे, काही करू शकतं. तर पहिली अट अशी आहे का तुम्ही महिला असला पाहिजे. दुसरी अट अशी आहे की तुमचं वय हे एकवीस ते साठ याच्या दरम्यान असलं पाहिजे. म्हणजे एकवीसपेक्षा कमी वयाचे बी महिला चालत नाही आणि साठपेक्षा जास्त वयाच्या पण महिला याच्यासाठी पात्र नाही आहेत. बरोबर आहे की नाही? तुमच्या ध्यानात आलं ना का वय किती पाहिजे? एकवीस ते साठ. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची अट अशी त्याच्यासाठी का तुमचं मासिक उत्पन्न महिन्याचं, एका महिन्याचं तुमचं उत्पन्न हे वीस हजारापेक्षा जास्त नसलं पाहिजे. तुम्ही महिन्याला वीस हजारापेक्षा जास्त कमवत नसल्या पाहिजे. जर तुम्ही वीस हजारापेक्षा जास्त कमवता तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ध्यानात आलं ना? तर ही सगळ्यात महत्त्वाची अट आहे. वीस हजार रुपये महिना म्हणजे बारा दोन्ही चोवीस म्हणजे सरासरी अडीच लाख रुपये वर्षाला तुमचं उत्पन्न नसलं पाहिजे. अडीच लाखापेक्षा जास्त, अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असलं पाहिजे, मग तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. आणि तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये आणि बँकेत तुमचं अकाउंट असलं पाहिजे. दर महिन्याला तुमच्या खात्यावरती दीड हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ही जुलै म्हणजे पुढच्या महिन्यापासून ही योजना स्टार्ट होणार आहे. मग त्याच्यासाठी जे कागदपत्र लागतात ते संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करायचं काम आपलं आहे. बरोबर आहे की नाही? कारण सध्या ज्या गोष्टी चालू आहेत, आता पहा तुम्ही रेशन कार्ड के वाय सी काम चालू आहे. आता हे एक काम म्हणजे शेतकऱ्यांनी रानातले कामं सोडून हे कामं करणं जास्त गरजेचं आहे, आहे की नाही? कारण आपला फायदा आहे ना त्याच्यात, असं आपल्याला वाटतं. बऱ्याचशा गोष्टी अशा आहे का त्या नाही बोललेल्या कधी चांगल्या राहत्या. काल एका ताईची आपल्याला कमेंट होती का तुम्हाला शेती आहे? ताई शेती आहे पण माती कुठं कुठं जाती काहीच सांगता नाही येत बरं. इतकं कष्ट करावं लागत, कष्ट करून पण हातात काहीच येत नाही. ही वस्तुस्थिती अवघड आहे परिस्थिती. शेतकऱ्याचे इतके वाईट दिवस कोणाचेच नाही, कोणाचेच. तुम्ही विचार करा, एखादा नोकरीवाला त्याच्या खिशातले पन्नास रुपये असा उघड्यावरती टाकू शकतो का हो? कधीच नाही टाकू शकत. पण शेतकरी त्याचं लाखाचं उत्पन्न असं उघड्यावर टाकून आकाशाकडे डोळे करून झोपतो.
तो शेतकरी राहतो. जाऊन ते आपल्याला त्या गोष्टीत पडायचं नाही. आपल्याला आपल्या आया बहिणींसाठी सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याचा आपल्या आया बहिणींना फायदा कसा होईल हे एवढं सांगण्याकरता मी हा व्हिडिओ केलेला आहे खास. आणि माझा पाय आता बरा आहे, म्हणजे मी थोडं थोडं आता चालायला लागलो त्या गोळ्यांनी आणि त्यांनी जो बेल्ट दिलेला आहे त्या बेल्टमुळं मला बऱ्याचशा अंशी, म्हणजे लई नाही बरं का, पण तीस चाळीस टक्के मला फरक जाणवतोय त्याचा. मग मी काय केलं, आम्ही आलो रानात, गवत घेतलं तिना, मी बसलेलोच होतो, बसले बसले घेतलं मी पण, हे बाबा आता भरलेलीच, बसले बसले घेतलं. मग ती जवळ गवत बांधून दिलं, ती घरी नेऊन टाकायला गेली. तोपर्यंत मी म्हणलं आपल्या आया बहिणीला, मला ते सुचलं लगेच का बाबा आया बहिणींसाठी आपण एवढा एक व्हिडिओ बनवावा. तिची यायची सुद्धा वाट पाहिली नाही, मी डायरेक्ट व्हिडिओ बनवायला सुरुवात करून घेतली, आहे काय नाही. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, याचा फायदा घ्या. सरकार आपल्याला काहीच देत नाही, बरोबर आहे की नाही. कोटीत आमदार फुटतो, कोटीत खासदार फुटतो, ते कोटीत खेळणारे लोक आहेत. आणि आपल्या घरात सारे धान्य आहे, धान्याची सुद्धा कोठी नाही. ही वस्तुस्थिती आहे बरं का. तेव्हा ह्या योजनेचा लाभ घ्या. जसं एस टीना महामंडळाने, त्याला काय म्हणते, लालपरी, हां, एस टी महामंडळाने जसं महिलांसाठी अर्ध तिकीट राबवलं होतं, तसंच आता ही योजना राबवलेली आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की काही गोष्टीत सरकारच्या कशा चुका त्या पहा बरं का. आता पासष्ट वर्षाच्या वरच्या लोकांना एस टी फुकट ठुलली, पासष्ट सत्तर काहीतरी आहे ती. त्याच्यावरचे जे लोक आहेत सरसगट पुरुष आणि महिला यांना एस टी फुकट दिली. पण माझं असं वैयक्तिक मत होतं का यांना एस टी फुकट देण्यापेक्षा दवाखाना जर फुकट दिला असताना तर अजून पाच पाच वर्ष शंभर टक्के हे आपले आईवडील शंभर टक्के जगले असते, बरोबर आहे की नाही. एस टी फुकट देऊन काय करणार आहे, जर त्याला चालताच येत नाही तर ती एस टी देणार आहे का. जर दवाखाना फुकट केला, कोणताही आजार असो त्यांचा, तर ते दोन चार वर्ष पाच वर्ष शंभर टक्के जगणार. पण असो राजा बोले दल आले, तिथं कोणाचं काही चालत नाही, आहे का नाही. तर मी खास या लाडकी बहीण योजना काय आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि जर या लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्हाला काही अडचण असली, काही प्रश्न असले तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी माझ्या एवढ्या एवढ्या बुद्धीनुसार तुमच्या कमेंटचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. म्हणजे मला जसं येतं तसं, मी काय लय हुशार नाही, मी शेतकरी, गावठीची गावठी नानाच.
गावठी गावठीच आहे आपला, बरोबर आहे की नाही? तर नक्की मी तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करीन, मला समजलं तर. पण तुमच्या काही अडचणी असल्या नक्की कमेंट करा. सगळ्यांना हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. तर चला सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.